नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणच्या गणपती गणपतींचं आगमन होत आहे. तब्बल सत्त्याण्णव वर्षांची परंपरा असलेल्या गिरगावचा राजा या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या गणपतीचं मुखदर्शन थोड्याच वेळात होणार आहे. आम्ही आमचं सौभाग्य आहे की आम्ही त्याच वेळी इथं आमची लय भारीची टीम इथं चित्रीकरणासाठी आलेली आहे आणि या सत्त्याण्णव वर्षाचं म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या अगोदरपासून हा ग, इथं गणेशोत्सव साजरा केला जातो. या गणपतीला फार मोठी ऐतिहासिक परंपरा सुद्धा आहे. त्या पार्श्वभूमीवर मी इथं इथल्या पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. माझ्यासोबत प्रवीण मंत्री जे गिरगावमधले जुने जाणते कार्यकर्ते आहेत, याशिवाय ग, या गण गिरगावच्या राजाचे अध्यक्ष प्रकाश कनावजे सुद्धा माझ्यासोबत आहेत, इतर पदाधिकारी सुद्धा आहेत. मी सगळ्यांशी गप्पा मारणार आहे आणि या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य आणि इतिहास जाणून घेणार आहे. पहिल्यांदा मी प्रवीण मंत्री यांच्यासोबत गप्पा मारतो. सर, मला सांगा, तुम्ही इतके वर्ष गिरगावमध्ये राहता आणि तुमच्या जन्माच्या अगोदरपासूनचा हा गणपती कदाचित असेल, तर याची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगा.
या गणपतीची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीस साली झाली. त्यावेळेला इंग्रजांचं राज्य होतं आणि या गणपतीच्यामुळेच जे पदाधिकारी होते तुकाराम कनौजे, नारायण मंत्री, बळवंत मंत्री, लीलाधर डाके ह्या लोकांनी, नाही ते वेगळे,
अच्छा, लीलाधर डाके जे आमदार होते. अच्छा, हां,
त्या लोकांनी ही स्थापना केली. आणि एक मुख्य म्हणजे ब्रिटिशांना त्यांनी चले जावचा नारा देऊन ब्रिटिशांना पण मदत केली. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या लोकांच्यामुळे समन्वय समिती एकोणीसशे ब्याऐंशी साली जन्माला आली आणि समन्वय समिती बृहन्मुंबई सार्वजनिक गणेश समन्वय समितीचा जन्म ह्या गणपतीमुळेच एकोणीसशे ब्याऐंशी साली झाला आणि त्यामुळे सबंध मुंबईमध्येच नाही तर महाराष्ट्रात समन्वय समितीचं नाव गाजत आहे.
म्हणजे गणेशोत्सव समन्वय समिती. हो,
आणि हा गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे ही गणपती पहिल्यापासून शाडूच्या मूर्तीची बनवली जाते. बहुतेक ठिकाणी पी ओ पीचे गणपती, प्लॅस्टर पॅरिसचे गणपती बनतात, पण आमच्या गणपतीचे वैशिष्ट्य म्हणजे सुरुवातीपासूनच शाडूच्या मातीची मूर्ती बनवली जाते. सुरुवातीला मूर्ती दीड ते दोन फूट असायची, पण नंतर एकोणीसशे बासष्ट साली नवीन मंडळ आलं, त्या लोकांनी हळूहळू या मूर्तीची स्थापना हळूहळू मोठी करा सुरुवात केली आणि आज ती उंची जवळजवळ बावीस फुटापर्यंत पोचलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही शाडूची कंप्लीट मूर्ती आहे, म्हणजे समुद्रात गेल्यावरती ही मूर्ती पाण्यात ट्रॉली ठेवल्यावरती आपोआप या मूर्तीचं विसर्जन होते. इतर लोकांप्रमाणे ती छिन्न विच्छिन्न अवस्थेत दिसत नाही, हे वैशिष्ट्य आहे. आता मंडळाचे पदाधिकारी जे आहेत, प्रकाश कनौजे हे अध्यक्ष आहेत,
हं.
गणेश लिंगायत.
हां, नाही, ठीक आहे, ठीक आहे. हां,
जडेजा आहेत, सेक्रेटरी आहेत, आणि गणेश लिंगायत सेक्रेटरी आहेत, राकेश सराफ आहेत कार्यकर्ते, प्रमोद राणे आहेत उपाध्यक्ष
श्री गणेश लिंगा सेक्रेटरी कार्यकर्ते प्रमोद राणे पार्थ जडेजा.
आणि पार्थ जडेजा पार्थ जडेजा पण आहेत.
असू द्या, तुम्ही तुमच्या वेळी नाव सांगा ना. हां,
आता ही मंडळी तुम्हाला थोडक्यात थोडीफार माहिती देतील.
प्रकाशजी, तुम्ही पुढे या ना. हां, तर मला सांगा की सत्त्याण्णव वर्ष म्हणजे फार मोठी परंपरा आहे. तर त्यावेळी ज्या गणेशोत्सवाला सुरुवात झाली तर त्यावेळची काय म्हणजे कुठल्या कारणामुळे गणेशोत्सवाला सुरुवात झाली होती आणि ती तुम्ही आता इतके वर्ष ही परंपरा जपलेली आहे, तर ती वाटचाल कशी राहिली या गणेशोत्सवाची, त्याविषयी जरा सांगा.
आता आमच्या माजी सल्लागार प्रवीण मंत्री यांनी सांगितलं, एकोणीसशे अठ्ठावीसला जी स्थापना झाली, त्यानंतर ब्रिटिशच्या काळानंतर जे लोकमान्य टिळकांनी जे हा उत्सव चालू केला, त्याच्यात बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्यांनी चालू केला, अख्ख्या महाराष्ट्रात मला गणेशोत्सव साजरा केला गेला.
बरोबर.
पण त्या दृष्टीने आम्हाला आमचं म्हणजे सांगण्याचं आहे की ब्याऐंशी साली आमची छोटी मूर्तीपासूनच आजी बावीस पंचवीस पंचवीस फुटाची मूर्ती ही शाडूची मातीची बनली गेली. मूर्तिकार राजन पाटकर आहेत आणि त्यांनी अत्यंत अशी मूर्ती आहे आणि मला वाटते अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या जगभरात मला वाटते आमच्या गिरगाव राज्याचं नाव आहे. खुद्द मोदी आणि अमित शहा म्हणजे मोदीजींनी पण मन की बातमधून याचा पर्यावरणाचा राजा म्हणून मन की बातमधून प्रशंसा केली आहे. दुसरं म्हणजे आमच्या हा गणेश मंडळाला आमची जी आत्ताची नवीन टीम आहे, म्हणजे गेल्या दोन वर्षामध्ये दुसरं आमचं वर्ष आहे. आमच्याकडे बघायला गेलं म्हणजे ह्या इथे निवडणुका होतात म्हणजे कमिटीसाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि बाकीचे पंधरा, म्हणजे आमची पंधरा जणांची टीम आहे.
बर, हो.
या पंधरा जणांचं उल्लेखनीय काम चालू सतत असतं. म्हणजे गणपती जरी विसर्जन, गणपती स्थापनेपासून विसर्जन झाला, कमीत कमी आम्ही वर्षभर आमचे काही ना काही कार्यक्रम राबवले जातात. शिक्षावृत्ती, शिक्षणाचं असो, मेडिकल कॅम्प असो, बहुतेक सर्व कामं आमच्या मंडळाकडून केली जातात. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यावरती आमची जे सेक्रेटरी आहे गणेश लिंगायत, त्यांनी हे फार असा त्यांची कल्प क संकल्पना अशी उत्तम आहे, कारण ते आमच्या सर्व कमिटीला घेऊन ते बसून आमची चर्चा करतात. हा गिरगावचा राजा बीज मोदक म्हणजे आज हा हा गिरगावचा राजा बीज मोदक आम्ही याच्यापासून यावर्षी सुरुवात केली.
हां हां, कॅमेरामध्ये दाखवा जरा. हां हां.
ही संकल्पना ही आमच्या सेक्रेटरी गणेश लिंगायत यांनी हा आम्ही झाडे लावा झाडे जगवा हा पर्यावरणासाठी आम्ही संदेश दिला आमच्या मंडळाने.
अच्छा, हे यावर्षी तुम्ही हे तुमचं वैशिष्ट्य आहे म्हणजे हे.
हे वैशिष्ट्य आहे, ह्याच्यामध्ये बीज आहे, सील्ड आहे, ह्याच्यामध्ये सील्डमध्ये ह्याच्या प्रत्येक झाडाचं ह्याच्यामध्ये फ्रूटचं वगैरे काही नाही, म्हणजे फळांचं काही नाही, पण हा मोदकमध्ये सील्ड आहे, म्हणजे ज्या ज्या चांगली चांगली झाडं आहेत त्याच्यातनं हे लावलं जाणार, उगवलं जाणार.
बर, हां, बर, हां हां हां, बर.
मला वाटतं हा एक चांगला संदेश आहे पर्यावरणासाठी.
म्हणजे तुम्ही हे भक्तांना हे मोदक देणार आणि मग हे त्यांनी घरी नेऊन लावायचं.
भक्तांना मोदक देणार असे एक लाख एक लाख आम्ही बनवलेत.
बर,
म्हणजे आम आमच्या हे तर सेक्रेटरी गणेश लिंगा यांनी हे एक लाख मोदकाचं गणेश भक्तांसाठी केलं.
हां.
तसाच असाच प्रसाद आमच्याकडे या पॅकिंगमध्ये दिला जातो.
बर.
बघा, हे म्हणजे आमची संकल्पना ही आमची अख्खी जरी सेक्रेटरीच्या मनात जरी हा चांगला संदेश आहे, उद्देश आहे आणि तो संदेश लोकांपर्यंत म्हणजे अख्ख्या गणेश भक्तांपुरी जातो, इतर गणेश मंडळाला पण पोचला जातो.
हो. हां. बर.
हा संदेश फार वाखाणण्याजोगासारखा आहे.
हां.
आणि मुळात म्हणजे आम्ही सर्व कमिटी जे आमचे आता इथे कार्यरत आहे, उपाध्यक्ष प्रमोद राणे आहे, प्रवीण मंत्री आहेत, गणेश लिंगायत आहे, राकेश सराफ आहे, पार्थ जाडजे, गिरीराज जाडजे आहे.
हां. हां. हो. हां. सर, याच्यामध्ये याच्यामध्ये कुठले कुठल्या अ, वृक्षांचे बिये आहेत?
बरं, पळस पळस वगैरे अशी जी काही नामांकित झाडं आहेत त्याच्या आहे, तुळस वगैरे असे सगळं तुळस वगैरे असं हे बघण्यासारखं आहे.
बर. तुळस, पळस वगैरे. हं.
म्हणजे हा पर्यावरणाचा राजा म्हणून तर आमचा नावलौकिक असा गणपती आहे.
हो.
म्हणजे गिरगावचा राजा नावारूपाला असलेला गण गणपती आहे.
बरोबर.
आता तो म्हणजे आत मला वाटते आगमन आमचं झालेलंच आहे.
हां, हां.
आता थोड्या वेळाने हे मुखदर्शन आहे, त्यावेळी कोण ना कोण तरी इथे येणार.
मुख मुखदर्शन होईल. हं.
आमची मंडळातली जरी कार्यकर्ते आहे पण कोण ना कोण येणार.
हां.
तसं आम्ही प्रत्येक ठिकाणी जाहिराती लावल्यात की आजचं मुखदर्शन आमचं आहे.
हां.
आता मुळात म्हणजे आमचा हा गणपती गिरगावचा राजा रेल्वेमध्ये दिसतोय, बसमध्ये पण आता दिसणार. म्हणजे करून आमच्या मंडळाने म्हणजे पुढची एवढी व्यवस्था करून ठेवली आहे की पुढील पिढीला पण त्याचा हा उपयोग चांगला होणार आहे.
हो.
म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे हा चांगला वाखाणण्याजोगण्यासारखा आहे, वाखाणण्यासारखा आहे.
बरं.
म्हणजे याची किती जरी आम्ही जरी म्हटलं आमच्या ह्या टीमनी तर पुढच्या पिढीला पण हाच संदेश पोहोचवायचा आहे. आणि तशी आम्ही सर्व व्यवस्था करणार. आता येणारं आमचं शंभर वर्ष आहे. म्हणजे तुम्ही आज बघा हा दरबार पण हा गिरगाव राजा म्हटला जातो, पण त्याच्यासाठी आम्ही हा दरबार बोललोय. मला वाटतं गेल्या वर्षी आमचं शिवराज्याभिषेक म्हणजे शिवकाच्यावर महाराजांबद्दल जे चित्र उभं केलं त्याच्यासाठी आम्हाला चांगलं तिसरं बक्षीस मिळालं.
अच्छा. बर.
मुख्यमंत्री सी एम तर दोन वर्ष येतात, इतरही पक्षाचे लोक येतात, पण सी एमने खास करून आम्हाला ह्या वर्षी तिसरं बक्षीस दिलं आम्हाला, त्यांच्याकडून उत्तम पारितोषिक मिळालं आहे.
हो. हां. बर. बर.
गेल्या वर्षी पण मिळालं होतं.
हां.
म्हणजे हे पण की यावर्षी आम्ही राज दरबार बरो बरोबर केला, साजरा केला आहे.
आणि यावर्षी कुठला देखाव आहे? बर.
म्हणजे हा पूर्ण दरबार बघा तुम्ही जर हे बघितलं गणपतीच्या म्हणजे पुढून एंट्रीपासून पण जिथे गण गणपती आगमन झाले बसलेत, गण गजानन गणपती बाप्पा बसलेला आहे मूर्ती, त्याच्या मागे पण हा पूर्ण वरून पासून असा सुंदर असा देखाव केला आहे.
हां. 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 बर. हां. बर.
डेकोरेटर दीपक डेकोरेटर म्हणून यावर्षी नवीन आमच्याकडे आलेले आहेत आणि खरोखर त्यांनी ही जी लायटिंग वगैरे आमचे कार्यकर्ते पण बरेचसे खुश आहेत.
बर. बर.
आणि मूर्तीचा तर प्रश्न राजन पाटकर ही मला वाटते तिसरी का चौथी पिढीतले आहेत पाटकर, तर त्यांची मूर्ती खरोखर लोक एवढे म्हणजे पहिल्या दिवसापासून ती लोकं येतात, ती विसर्जना पण म्हणजे तुम्ही जरी म्हणतात काही लोक लालबाग खेतवाडीत जरी जत्रा असली तरी आज गिरगावात आम्हाला आमचा अभिमान वाटतो, कार्यकर्त्यांना अभिमान वाटतो की हा इथे पण आमच्याकडे जत्रा असते.
बर. बर. हां. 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 बर.
जर बघायला गेलो आमच्याकडे किती लाईन लागली तर आम्ही पहिलं मुळात म्हणजे आमचं जरी इथे गणेश भक्तांहून दर्शन घेऊन गेलो तर एवढंच म्हणतात की गिरगावच्या राजाला आमचं दर्शन व्यवस्थित आम्हाला लगेच मिळतं.
हां.
का आता आम्ही खोळंब लोकांना उभं जास्त करत, भर पावसात जरी मोठा पाऊस पडला नाही पडला तरी आम्ही लोकांना व्यवस्थित दर्शन इकडे दिलं जातं आणि लोक भाविक इथून जे जातात ते बोलूनच जातात की खरोखर ह्या गिरगावचा राजा मंडळ एक उत्तम असं मंडळ आहे.
बर. हां. बर.
म्हणजे आम्ही ऐकतो ते आमच्या अंगा आमच्या अंगावर शहराला आम्हाला बरं वाटते की एवढा मोठं प्रशंसा आमची केली याची.
अच्छा. ना.
आणि ह्या जो आता आमचा प्रसाद दिला जातो हा मग मोदक असो पेढे असो, पण हा आम्ही आमचा एक गिरगावचा राजा, पर्यावरणाचा राजा म्हणून आम्ही याच्या ह्या याच्यातूनच त्याचा प्रसाद वाटला जातो गणेश भक्ताला.
हां. हां.
आणि जेवढे आमचे जाहिरात वर्गीदार देणगीदार आणि मुख्यतः म्हणजे इकडले जेवढ्या बिल्डिंगमध्ये आहेत आजूबाजूच्या रोडला रहिवासी आहेत, पण घरा घरात मोदक आमचा किंवा पेढाचा प्रसाद दिला जातो.
बर. बर. हां.
जास्त करून मराठी मोदकाचाच आम्ही प्रसाद वाटला जातो.
हो. बर.
आणि आणि हे बॉक्समधून दिला जातो की हा आमचा गिरगाव राजाचा संदेश हा पोचला पाहिजे घराघरात, म्हणून पर्यावरणाचा राजा तर आमच्या गिरगावला प्रश नाव दिलेलंच आहे.
हो. हो.
आणि शाडूजी माते यांनी सांगितल्याप्रमाणे त्यामुळे हा आमचा प्रसाद घराघरात पोचून आम्हाला फार बरं वाटते की भाविकांपर्यंत हा प्रसाद दिला जातो, पोचला जातो.
बर.
आणि ह्यावर्षी जे मुद्दा मूर्तीचा तुम्ही थोड्याने लूक आहे, त्याचा मुखदर्शन आहे, त्याचा लाभ बरेच गणेश भक्त येऊन घेणार आहेत.
हो.
की आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना, मला काय आणि आमच्या कार्यकर्त्यांना एवढा आनंद वाटतो की दहा दिवस आमचे कसे जातात असं वाटतं की गणपतीचा विसर्जन होऊ नये.
हां. हो नाही.
आणि चौपाटीला पण आमची मिरवणूक एक शिस्तबद्धची मिरवणूक आहे.
बर.
आता आता दोन तीन मिटिंग आमच्या पोलीस स्टेशनला पण होतात आणि नामांकित असे सहा मंडळ मराठी दक्षिण मुंबईमधले सहा मंडळ आहेत त्यांना इथं बोलवलं जातं पोलीस स्टेशनला आणि आमची प्रशंसा चांगली होते.
बर. बर. बर.
म्हणून मला वाटतं की आमचं मंडळ एक चांगलं असं मंडळ, एक उपक्रमात चांगलं मंडळ हा या नावाज रूपातलं मंडळ आहे गिरगाव राजा.
तुम्ही कसं कष्ट घेता कार्यकर्ते? हे सगळं ब- दहा दिवसाचा अकरा दिवसाचा मोठा उत्सव असतो, तर त्याची तयारी करण्यापाठीमागे फार कष्ट घ्यावे लागतात, तर तुम्ही हं.
कारण या उत्सवाला अख्खा गिरगाव सोबत असतो.
हं.
गिरगावातली बरीचशी मुलं या गिरगावच्या राजासाठीच येतात, कारण अख्खा शाडूचा मातीचा मूर्तीचा आणि हा नवसाला पावणारा गणपती आहे.
हं. बर. बर.
हा गिरगावचा राजा हा सगळ्या गिरगावकरांचा आहे.
हं.
सगळी गिरगावातली मुलं स्वतःचा गणपती समजून येतात, आपला गणपती.
हं. हं. हां.
आणि लोक इथे भाविक होऊन लोकांना दर्शन मिळतं, मनसोक्त पायाजवळ बसून आरामशीर दर्शन मिळतं.
हं. बर. हो.
ह्याच्यात सौभाग्य आहे.
बर.
आणि गिरगावचा राजा हे नाव सगळीकडेच आहे.
हां. हां. तर हां, आपण आता ब बघितलं की अ, यांनी सांगितलं की अ, हा गणपती नवसाला पावणारा गणपती आहे. याशिवाय या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरणपूरक गणपती आहे. अ, शाडूच्या मातीमध्ये हा गणपती केला जातो. याशिवाय अ, मोदक एक दिला जातो, त्या मोदकामध्ये बिया अ, दिल्या जा दिल्या अ, जाणार आहेत. हे त्याचं वेगळेपण आहे. आणि अ, या गणपतीला, अशा गणपतीला अ, भाविकांनी अगदी आवर्जून भेट दिली पाहिजे. धन्यवाद.